श्री क्षेत्र पंढरपूर येथे चैत्रवारीनिमित्त जाण्याचा योग आला. श्री नामदेव महाराजांच्या मंदिरात केशवराजे हे त्या विठ्ठलाचं रूप आहे. त्या नामदेव महाराजांच्या मूळ वाड्यामध्ये संत शिरोमणी नामदेव महाराजांचे वंशज हरी महाराज यांच्याशी परिचय झाला आणि एकादशी निमित्त तिथे राहण्याचा योगही आला. संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या फडाची सेवा त्या निमित्ताने घडली. त्या सेवेमध्ये ज्या काही गोष्टी आपल्याला समजल्या त्या संत नामदेव महाराजांच्या चरित्राबद्दलच्या असतील, त्यांच्या अभंगगाथेबद्दलच्या असतील, त्यांच्या वंशजांकडनं ज्यावेळेला त्या गोष्टी आपल्याला ऐकायला मिळतात त्यावेळेला प्रत्यक्ष पंढरपुरामध्ये असलेली ही 17-18 पिढ्यांची ही त्यांची कौटुंबिक आपण वारसा म्हणूया किंवा कौटुंबिक वारसा असलेली संपत्ती ही आपल्याला दृष्टीस पडते. त्या सुंदर असलेल्या वाड्यामध्ये काही काळ घालवता आला. 350 वर्षापूर्वी बांधलेला तो वाडा संपूर्ण लाकडामध्ये बांधलेला आहे आणि तिथे केशवराजांचं मंदिर आहे. फार सुंदर वाडा आहे. चंद्रभागेच्या तीरावर हे श्री संत नामदेव महाराजांचं मंदिर आहे. ह्या श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या गाथेतला हा एक अभंग आज आपण चिंतनासाठी घेतोय. कुश्चळ भूमीवरी उगवली तुळसी, अपवित्र तियेसी म्हणू नये. काकविष्ठे माझी जन्मे तो पिंपळ, तया अमंगळ म्हणू नये. दासीचिया पुत्रा राज्यपद आले, उपमा मागील देऊ नये. नामा म्हणे तैसा जातीचा मी शिंपी, उपमा जातीची देऊ नये. हा अभंग चिंतनासाठी घेतोय. वर करणे अभंग अत्यंत साधा आहे, परंतु या अभंगाच्या मागची भूमिका आणि अभंग ज्या परिस्थितीमध्ये महाराजांनी मांडला त्यावेळची ती परिस्थिती, या दोन्ही गोष्टींची भावार्थ रूपाने आणि ज्ञानार्थ रूपाने सांगड घालण्याचा हा या चिंतनातला प्रयत्न आहे.
कुश्चळ भूमीवरी उगवली तुळसी, अपवित्र तियेसी म्हणू नये. नामदेव महाराजांचं या ओवीमधलं असलेलं विवेचन, कुश्चळ म्हणजे ज्या जमिनीमध्ये विष्ठा मिश्रित झालेली आहे अशी ती जमीन, त्या जमिनीमध्ये समजा जर तुळस उगवली, किंवा तुम्ही असं म्हणू शकता की ज्या ठिकाणी माती घाण आहे किंवा त्याच्यामध्ये घाण मिश्रित पाणी त्या मातीमध्ये झिरपलेलं आहे, अशा ठिकाणी जर तुळस उगवली तर त्या तुळशीला अपवित्र म्हणायचं नाही. तुळस ही ज्या ठिकाणी उगवली असेल ती तुळस ही कायम पवित्र आहे. हा सांगण्याचा उद्देश असा, त्या काळच्या समकालीन समाजव्यवस्थेवरती वर्णद्वेष, जातीद्वेष याचा पगडा बऱ्याच अंशी होता. आजही आहे, नाही म्हणता येणार नाही, परंतु त्या काळामध्ये तो जास्त प्रमाणात होता आणि या जास्त प्रमाणात असलेल्या जातीद्वेषामुळे किंवा वर्णद्वेषामुळे वास्तविक पाहता नामदेव महाराजांना अनेक गोष्टींना सामोरं जायला लागलं असेल, कारण त्यांचा घराण्यातला जन्म हा शिंपीमध्ये होता. त्यांचं चरित्र जर तुम्ही वाचन केलं, त्या चरित्राचं वाचन केलं तर तुम्हाला असं समजेल की बालपणी या कथेमध्ये उल्लेख दरवेळेला नाम्या म्हणून येतो, आपण नामदेव महाराज म्हणूनच करणार आहोत. या लोकांनी संत शिरोमणी म्हणून त्यांना भूषणाव पदवी दिलेली आहे. 2500 अभंग नामदेव महाराजांचे आज अभंग गाथेमध्ये आहेत. अलौकिक अशा या संत शिरोमणी संत नामदेव महाराजांचा उल्लेख एकेरी करणं हे योग्य नाही, म्हणून जरी कथा एकेरी नावाने असली तरी आपण महाराज या रूपानेच ती मांडणार आहोत. दामू शेट्टी, दामू शेठ, दामा शेट्टी वेगवेगळी अर्थार्थानी नावं आहेत. त्यांची बायको कोण आहे, यांच्या पोटी हे पुत्ररत्न जन्माला आलं.
महाराजांचा जन्म हा या शिंपी घराण्यातला असला तरी महाराजांचं लक्ष काही त्या व्यवसायामध्ये निश्चित नव्हतं. एके वेळेला दामूशेठ तिथे नव्हते म्हणून नैवेद्याचं ताट घेऊन प्रत्यक्ष नामदेव महाराज, एकेरी नावाचा उल्लेख टाळलाय, समजून घ्या, लहानपणीचे नामदेव महाराज नैवेद्याचं ताट घेऊन भगवंतापुढे जात आहेत. भगवंत काही जेवत नाही, दगडाची मूर्त आहे, ती कशी जेवणार? परंपरेप्रमाणे दामूशेठी नैवेद्य दाखवून घरी आणत होते. नामदेव महाराजांना ते काही समजेना, त्यांच्या बुद्धीला ते काही पटेना. रोज जर देव जेवतोय तर आज जेवत का नाही? रोज जेवतोस मग आज जेवत काय नाही म्हणून धरलेला हट्ट. तू म्हणले जेव नाही तर मी डोकं आपटून घेईन. विनवणी केली, आळवणी केली, ऐकत नाही म्हटल्यानंतर म्हणले मी काहीतरी चुकीचं करीन. हा ज्या वेळेला उद्देश समोर आला तेव्हा भगवंत प्रगट झाले, नैवेद्य जेवले. भगवंत नैवेद्य जेवल्यानंतर निघून गेले. भगवंत प्रत्यक्ष आपल्या समोर आलेले आहेत, त्याबद्दल महाराजांना काही नाही, कारण भावना, मनातला भाव इतका शुद्ध आहे की तो भगवंत रोजच येतो आणि रोजच जेवतो. आज याला जेवला आणि गेला. मग ते नैवेद्याचं ताट घेतलं आणि घरी आले. आईला प्रश्न पडला की एवढ्या लवकर तिथेच नैवेद्याचं ताट महाराजांनी खाल्लं, एकेरी उल्लेख पुन्हा नाही. जाऊ दे म्हणले. दामूशेठ आल्यावर सांगितलं, नाही म्हणले देव जेवला. म्हणून ज्यावेळेला प्रत्यक्ष त्यांच्या पिताश्रींनी जाऊन बघितलं त्यावेळेला भगवंताला जेवताना बघितल्यानंतर म्हटले, त्यांच्या मुखात आलेलं जे वाक्य ते फार छान आहे की 20 वर्ष देवा तुला मी उपाशी मारला आणि एक प्रत्यक्ष परब्रह्म माझ्या घरी जन्माला आलंय आणि त्याच्या हस्ते परब्रह्म साकार स्वरूपात येऊन माझ्या घरचा जो अन्नाचा घास आहे तो त्यांनी ग्रहण केला, तो जेवला. हे नामदेव महाराजांच्या आयुष्यात घडलेला हा पहिला भगवंताचा समीपतेचा पहिला प्रसंग आहे. कुश्चळ भूमीवरी, इथे तुम्हाला या शब्दाचा अर्थ समजेल आता. कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही ठिकाणी जन्माला आलेलं संत महात्म्य हे संत महात्म्य प्रत्यक्ष परब्रह्मच असतं. मग कोणत्याही घरात ते जन्माला येऊ, कोणाच्याही पोटी जन्म झाला, अगदी वेश्यावस्थित गणिकेच्या घरी जरी जन्माला आलं तरी संत महात्म्य हे प्रत्यक्ष परब्रह्म स्वरूप असतं, त्याला मागच्या त्या जन्माची उपमा द्यायची नसते. तो जन्मानी कोण आहे त्याच्यावरती अधिकेंद्रित करायचं नसतं. हा फटकार आहे. हा अभंग सखोल विचारांनी जर तुम्ही घेतलात तर आजच्या समाजाला सुद्धा आणि त्यावेळच्या समाजाला सुद्धा हा फटकार आहे. संत तुम्ही आपापल्या जातीमध्ये विभागून घेण्याची जी पद्धत आहे, प्रथा आहे, यावरती ओढलेला हा खूप मोठा ताशेरा आहे. संतांना जातीबंधनामध्ये, वर्णद्वेषामध्ये तुम्ही वाटप घेऊ शकत नाही, त्याचं वाटप करू शकत नाही. ज्या क्षणाला संत महात्म्य हे परब्रह्मस्वरूप झालेलं असतं त्यावेळेला वर्णद्वेष, जाती, देश या सगळ्या गोष्टींच्या पलीकडे ते गेलेलं असतं. हा अभंग सगळ्यात मोठा समाजाला फटकार आहे. तुम्ही उपमा देऊ शकत नाही, त्यांना त्यांच्या जन्माची उपमा देऊ शकत नाही, म्हणून कुश्चळ भूमीवरी. आता मला सांगा, वाईट ठिकाणी जर तुळस उगवली तर ती तुळस पवित्र आहे, पण समजा तुळशी वृंदावनामध्ये समजा भांगेचं झाड आलं तर त्या भांगेच्या झाडाची कोण पूजा करेल का हो? एक अर्थ झाला की वाईट जमिनीवरी म्हणजे घाण मिश्रित जमिनीवरी, विष्ठा मिश्रित जमिनीवर जर तुळस उगवली तरी ती तुळस पवित्र आहे. तशीच तुळशीच्या वृंदावनामध्ये समजा जर भांग आली तर ती पवित्र म्हणून घरामध्ये तिची पूजा केली जाईल का? नाही, भांग ही भांग आहे. ती तुळशी वृंदावनात जरी आली असली तरी तिची पूजा होत नाही. म्हणजे एखाद्या सुसंस्कृत घराण्यात, संत महात्म्य असलेल्या घराण्यात, संत परंपरा असलेल्या घराण्यात समजा जर एखादा विकृत, एखादा चुकीच्या मार्गाचा, एखादा नराधम जर जन्माला आला तर तो नराधमच आहे. अमुक अमुक ठिकाणी जन्माला, अमुक घरात जन्माला आला म्हणून तो पवित्र होत नाही. या सगळ्या गोष्टींचा विचार हा माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये केला आहे. म्हणून वर्णवारी ही चार विभागात माऊलींनी मांडली, त्याचं वाटप केलेलं ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं आहे. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र या चारही विभागात वर्णवारी केलेल्या व्यक्तींचा असलेला हा मागोवा हा त्यांच्या जाती धर्मानुसार नसून त्यांच्या कर्मानुसार आहे. एखाद्या व्यक्तीचा जन्म समजा शालीन कुटुंबात झाला, ज्या घरामध्ये सातत्याने देवपूजा होते आणि त्यांनी जर मांसाहार केला तर तो जन्माने जरी ब्राह्मण असला, जन्माने जरी सवर्ण असला, जन्माने जरी उच्च कुळातला असला तरी त्याचा असलेला कर्माचा विचार पाहता तो शूद्र म्हणून गणला जातो.
पारमार्थिक स्वरूपात, आध्यात्मिक स्वरूपात भगवंताच्या ठाई चांगल्या घरात जन्माला येणं हे परिमाण नाही. उत्तम कर्म यानुसारच तुमचा वर्ण, तुमची जाती, तुम्ही असलेल्या या सृष्टीतल्या अस्तित्वाचं वर्णन भगवंताच्या ठाई होतं. शूद्र या लोकांमध्ये मग अनेक वेगवेगळ्या व्यवसायांमधली लोकं असतील की ज्यांना शरीराची मेहनत अत्यंत निकडीची आहे, गरजेची आहे. अशा लोकांकडे ब्रह्मव्रत नाही, अशा लोकांकडे देवकार्य नाही, अशा लोकांकडे फक्त आणि फक्त खाणं, मग ते जे मिळेल ते खाणं, मग त्यात मांसाहार असेल, त्यात वाईट गोष्टी असतील, त्यांना धर्मबंध नाही. असे सगळे शूद्र या वर्णामध्ये, जातीमध्ये विभागले जातात. व्यापार वर्गामध्ये असणारे सर्व जे या ठिकाणाहून त्या ठिकाणी, या ठिकाणाहून त्या ठिकाणी फिरत असतात, व्यापारी वर्गाला सुद्धा मांसाहार वर्ज्य आहे. मितभाषी असणाराच व्यापारी या सृष्टीमध्ये उत्तम व्यवहार करू शकतो, व्यापार करू शकतो. अशा पद्धतीमध्ये त्याचा वर्णाचं विभागणी केलेली आहे. क्षत्रियाला मांसाहार सुमान्य आहे, कारण त्याच्यासाठी समोरच्या असलेल्या आपल्या धर्मावर चालून येणाऱ्या शत्रूशी लढण्यासाठी ते जे बळ शरीराला पाहिजे त्यासाठी त्यांना मांसाहार करण्याला परवानगी आहे. त्यांच्याकडे ब्रह्मचर्य व्रत नसलं तरी त्यांच्याकडे उत्तम सुसंस्कृत असे सैनिक घडवण्यासाठी शारीरिक बलाला निर्माण होणारं असं शरीर निर्माण करण्यासाठी म्हणून विविध लग्न प्रवृत्तीसाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी त्या देहाला बहाल करण्यासाठी क्षत्रिय वर्ण निर्माण केलेला आहे. ते सगळे क्षत्रिय वर्णामध्ये मोडतात. आणि ज्याच्याकडे केवळ आणि केवळ भगवंताची सेवा आहे, मग तो कोणत्याही जाती धर्मात जन्माला आलेला असू दे, केवळ आणि केवळ ब्रह्मचर्य व्रत पाळून म्हणा किंवा भगवंताच्या ब्रह्मात समरस होणारा तो प्रत्येकजण, ज्याला या ऐहिक संसारातली कोणत्याही गोष्टीशी घेणं देणं नाही असा असलेला तो प्रत्येकजण हा परब्रह्मस्वरूप आहे. मग तो कोणत्याही ठिकाणी जन्माला आलेला असला तरी तो जन्मानी कोण आहे यापेक्षा कर्माने तो ब्राह्मण आहे. हे माऊलींनी त्याचं अजून विस्तृत स्वरूपात वर्णन आपल्याला सांगता येईल, परंतु आजचा जो अभंग आहे हा अभंग त्याच्याशी निगडीत असल्यामुळे तुम्हाला थोडीशी विवेचना ज्ञानेश्वरीमध्ये सांगितली. काकविष्ठे माझी जन्मे तो पिंपळ तया अमंगळ म्हणू नये. पिंपळाचा जन्म हा कावळ्याच्या विष्ठेतून पडणाऱ्या बीजातून होतो. ज्या ठिकाणी कावळ्याची विष्ठा पडते त्याच्यातून पिंपळाचा जन्म आहे. तो पिंपळ कावळ्याच्या विष्ठेतून जन्माला आला म्हणून त्याला अमंगळ म्हणता येणार नाही, कारण तो जातीवंत पिंपळ आहे. तो काय आहे? जातीवंत पिंपळ आहे. आणि पिंपळाला या सृष्टीमध्ये काही ठराविक वृक्ष आहेत, त्या वृक्षांना या सृष्टीमध्ये दीर्घायुष्य प्राप्त झालेलं आहे, त्यातला तो पिंपळ आहे. याला सन्मान आहे, धार्मिक सन्मान आहे. आळंदीला गेलात तर माऊलींच्या समाधीच्या बाजूला पिंपळाचं स्थान आहे. दीर्घायुष्य असणारे हे सर्व वृक्ष, त्यामध्ये पिंपळही गणला जातो. तो कुठून निर्माण झाला, कशातून निर्माण झाला, त्याचं बीजाचं रोपण कशातून झालं हे महत्त्वाचं नाही. ज्याची जात पिंपळ आहे तो हा कायमस्वरूपी मंगलच आहे, त्याला अमंगल म्हणता येणार नाही, कारण तो जातीवंत पिंपळ आहे. वृक्षाचं उदाहरण दिलं आहे. बीज कशातून पडलं, कशातनं बाहेर आलं, या बीजाच्या उत्पत्तीला त्या जातीच्या पवित्रतेची उपमा देता येणार नाही. बीज कशातूनही आलं असतं, कावळ्याच्या विष्ठेतून आलं असलं तरी जन्माने तो पिंपळ आहे. बघा, पहिल्यांदा एकदा सांगितलं पहिल्या चरणामध्ये की तुळस कोणत्याही जमिनीत जन्माला आली असेल तरी ती पवित्र आहे. तसा बीजाचं रोपण कुठल्याही प्रकारात झालं असतं, अगदी कावळ्याच्या विष्ठेतनं जन्माला जरी आलं असेल तरी ते जातीवंत तो पिंपळ असल्यामुळे तो पवित्र आहे. निर्माण होणं हे तुमच्या आमच्या हातात नाही. निर्माण झाल्यानंतर कर्माने तुमचं जे रूप आहे, पहिलं कुठे जन्माला यावं तुमच्या हातात नाही, पण जातीवंत तुळस ही वंदनीय आहे, जातीवंत पिंपळ वंदनीय आहे. तिसरं एक उदाहरण दिलंय, दासीची या पुत्रा राज्यपद मिळे, उपमा मागील देऊ नये. दासीच्या पुत्रा राज्यपद आले, उपमा मागील देऊ नये. एखाद्या दासीशी जर राजाचं लग्न झालं तर ती मूळ स्वरूपात जरी दासी असली तरीही तिला आता दासी म्हणता येणार नाही, कारण तिचं लग्न राजाशी झालेलं आहे आणि त्या राजाच्याशी झालेल्या तिच्यापासून पुत्र प्राप्त जो झालेला आहे त्या पुत्राला राज्यपद मिळालेलं आहे. त्याच्यामुळे ती दासी आता महाराणी झालेली आहे. ते राज्यपद प्राप्त होणं हा जो भाग आहे हा त्या मुलाच्या कर्मबंधातला आहे. मुलाच्या कर्मबंधातला राज्यपदाचा जर भाग बघितला तर त्याची आई कोण होती हा महत्त्वाचा मुद्दा ठरत नाही. त्याची आई राजमाताच होते, तो राजा झालेला आहे. ही वरची जी तीन उदाहरणं आहेत ही समाजावरती मारलेला फटकार आहे. संत महात्म्य, एकदा का संत महात्म्य जन्माला आलं, मग ते कुठे आलं, कोणाच्याकडे आलं, कोणत्या जातीत आलं, त्याची आई कोण, त्याचे वडील कोण, या सगळ्या गोष्टींचा विचार तुम्हाला आम्हाला या समाजाला करता येणार नाही. ते आलेलं परब्रह्म हे संत महात्म्य म्हणून त्याला नमस्कार करणं, त्याला आपण आपल्या शिरोस्थानी ठेवणं, त्याला परब्रह्म स्वरूप मानून त्याला नतमस्तक होणं, एवढंच तुमच्या आमच्या हातात आहे आणि एवढंच तुम्ही करायचं आहे. त्याच्या मागे काय घडलं हे विचारण्याचा तुम्हाला आम्हाला अधिकार नाही. फार सुंदर विचार आहे. आजच्या समाजाला, त्यावेळच्या समाजाला या फटकारा यासाठी आहे की आपण प्रत्येक गोष्टीमध्ये तो संत म्हटल्यानंतर त्याची मागची उत्पत्ती, मग तो कोणत्या जातीचा, कोणत्या धर्माचा, कुठून आला, कशासाठी आला, ह्या चौकशा करण्यापेक्षा, याच्यावरती चर्चा करण्यापेक्षा, त्यांच्या चरित्रावरती चर्चा करण्यापेक्षा त्यांनी जे अभंग लिहिले, जे 2500 अभंग महाराजांनी लिहिलेले आहेत, त्या अभंगाचं चिंतन करणं आणि आपल्या आयुष्यामध्ये त्या अभंगाचं स्वरूप आणणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्या शेवटच्या चरणामध्ये नामदेव महाराजांनी जो उल्लेख केलेला आहे, नामा म्हणे जातीचा मी शिंपी. आता इथे स्वतःच्या जातीचा, ज्या घराण्यात माझा जन्म झाला त्याचा उल्लेख त्यांनी केला आहे. नामा म्हणे जातीचा मी शिंपी, उपमा जातीची देऊ नये. मी त्या जातीत जन्माला आलो असलो तरी मी शिंपी नाही. मी प्रत्यक्ष परब्रह्माचं स्वरूप आहे आणि परब्रह्माच्या स्वाधीन आहे. ब्रह्माचंच, भगवंताचंच नामस्मरण आणि भगवंताचीच सेवा हेच माझ्याकडचं सगळ्यात मोठं कर्म आहे आणि त्या कर्माने आज मी ब्राह्मण आहे. माऊलींच्या त्या चार वर्णाच्या स्वरूपामध्ये नामदेव महाराज ब्राह्मण या पदाच्या वर्णामध्ये, जातीमध्ये मोडतात. त्याचं कारण आहे की प्रत्यक्ष नामदेव महाराजांनी केवळ आणि केवळ भगवंताची सेवा हा एकमेव धर्म पाळला. या टोकापासून अक्षरशः पंजाबच्या म्हणजे भारताचं शेवटचं टोक जे चार धाम आहेत, बद्री, केदार, गंगोत्री, यमुनोत्री, ही जशी चार धाम हिमालयातली आहेत त्यातलं एक धाम आहे हेमकुंड साहेब म्हणून शिखांचं जे सगळ्यात मोठं स्थान आहे. त्यांच्या त्या धर्मगुरूंनी ज्या वेळेला नामदेव महाराजांची त्यांची ओळख झाली त्यावेळेला शेवटचे धर्मगुरू गुरु गोविंद सिंग यांच्या प्रश्नाला उत्तर जे नामदेव महाराजांनी दिलं आहे ना, ते फार सुंदर आहे. गुरु गोविंद सिंगांनी विचारलं की आप कौन? त्यावेळेला नामदेव महाराजांनी सांगितलं, मैं नामा, प्रत्यक्ष भगवंत माझ्याशी बोलतो, मी नामदेव महाराज अमुक तमुक काही सांगितलं नाही, मैं नामा, मी नामा, मी निमित्त मात्र आहे. हे उत्तर गुरु गोविंद सिंगांना इतकं आवडलं की त्यानंतर त्यांनी आपल्या धर्मामध्ये पुनश्च कोणीही माणूस म्हणून धर्मगुरू होणार नाही. जे काही आपल्याकडे ज्ञान आहे, जे धर्मग्रंथामध्ये लिहिलेलं आहे, हा धर्मग्रंथ म्हणजे गुरु, जे माऊलींनी आपल्याला सांगितलं ज्ञानेश्वरी म्हणजे धर्मग्रंथ, ज्ञानेश्वरी हा धर्मगुरू आणि ज्ञानेश्वरी हाच भगवंत, तेच सगळं या टोकाहून त्या टोकापर्यंत घेऊन जाणारे नामदेव महाराज हे आद्य प्रसारक ओळखले जातात वारकरी संप्रदायाचे. म्हणून तर संत शिरोमणी त्यांना लोकांनी बहाल केलेली पदवी आहे. संत शिरोमणी नामदेव महाराज या हेमकुंड साहेबांच्या गुरुद्वारामध्ये त्यांच्या शिखांच्या त्या गुरुग्रंथामध्ये त्यांच्या ओव्या आज स्वतःचं भूषण, वारकरी संप्रदायाचं भूषण म्हणून तिथे लिखित आहेत. सुवर्ण अक्षरांनी ते ओव्या तिथे लिहिलेल्या आहेत. हे या वारकरी संप्रदायाचं, हे आपल्या नामदेव महाराजांच्या या कार्याचं सगळ्यात मोठं गौरव उद्गार चिन्ह तिथे आहे. गौरव चिन्ह म्हणून ते त्या समाजाच्या प्रत्येक गुरुद्वारामध्ये आज स्थापित आहे. शीख समाजाचे अनेक गुरु, त्याच्यानंतर अनेक संत झाले, त्यांनी नामदेव महाराजांची सुद्धा तिथे मंदिरं बांधलेली आहेत.
हा फार सुंदर विषय आहे महाराज. एक संत महात्म्य कुठे जन्माला येतं याचा सोस लावण्यापेक्षा, याचा विचार करण्यापेक्षा संत महात्म्याचं कार्य, त्याचे अभंग याचं चिंतन होणं गरजेचं आहे. ते ज्या ठिकाणाहून निर्माण झालं त्या ठिकाणी प्रत्यक्ष जाण्याचा मला योग आला, त्या ठिकाणी राहण्याचा योग आला, सेवा करण्याचा योग आला. चैत्रवारीनिमित्त अनेक लोक या चंद्रभागेमध्ये फिरत होती. अनेकांनी आपली वेगवेगळ्या वाऱ्या घेऊन, कावड घेऊन यात्रा ती केली होती, तीही बघायला मिळाली. लाखो वारकरी तिथे चंद्रभागेमध्ये स्नान करताना सकाळी पाहता आले. तो चैत्रवारीचा असलेला महासोहळा बघता आला. फार सुंदर असं त्यावेळेचं ते वर्णन तुम्हाला सांगता येईल असं वर्णन आहे. त्याचा छोटासा व्हिडिओसुद्धा या प्रवचनाच्या याच्यात आधी टाकलेला आहे. महाराज, या अभंगामध्ये चिंतन करण्यासाठी नामदेव महाराजांनी एक सगळ्यात मोठा ज्ञानार्थ सांगितला आहे. तो ज्ञानार्थ हा गूढ अर्थ म्हणून तुम्हाला विचारात घेता येईल. ज्या क्षणाला परब्रह्म प्राप्त होतं त्या क्षणाला त्या सामान्य व्यक्तीचा संत होतो. पुन्हा एकदा सांगतो, ज्या क्षणाला परब्रह्म त्या व्यक्तीला प्राप्त होतं त्या क्षणाला ती व्यक्ती परब्रह्म होते, परब्रह्म स्वरूप होते. त्या व्यक्तीच्या मागे कोणत्याही प्रकारचं या ऐहिक जीवनातलं पद शिल्लक राहत नाही. प्रत्यक्ष ती व्यक्ती परब्रह्म भगवंत होऊन जाते. हे या संपूर्ण अभंगाचं फलित आहे. आत्तापर्यंत निर्माण झालेले सर्वच्या सर्व संत महात्म्यांचं असलेलं वर्णन, चरित्र एका बाजूला आणि त्यांनी लिहिलेले अभंग हे अक्षर स्वरूपामध्ये असलेलं त्यांचं मूळ भगवंताचं स्वरूप आहे. तेच तुम्ही आम्ही बघायचं आहे आणि त्याचंच चिंतन करायचं आहे. फार सुंदर असा अभंग होता. नामदेव महाराजांचं छोटंसं भजन आपण करणार आहोत आणि आजचं प्रवचन आपण थांबणार आहोत. पुढच्या प्रवचनात आपण भेटणार आहोत. आता आपण भजन करूया आणि मग प्रवचन इथे आपण थांबूया.
नामदेव जनाबाई, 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 नामदेव राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.